मैंदर्गी येथील कन्नड मुलामुलींच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या पोर्चमध्ये ठिय्या मांडत मुख्याध्यापकांना सेवेत रुजू करण्याची मागणी केली. शाळेचे उपक्रमशील मुख्याध्यापक कट्टीमनी यांना दहा जानेवारी रोजी निलंबित करण्यात आले होते. कट्टीमनी यांचे शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी मोठं योगदान असल्याचंही सांगण्यात येत आहे. यावेळी बेकू बेकू कट्टीमनी सर बेकूच्या घोषणांनी जिल्हा परिषद परिसर दणाणून सोडला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन कैफियत मांडण्याची इच्छा होती, पण सीईओ जंगम जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीला गेले असल्याने त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यानंतर प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांची भेट घेण्यासाठी विद्यार्थी त्यांच्या कार्यालयाकडे गेले असता त्यांनी मुलांची भेट घेण्यास नकार दिल्याने नाराजीचा सूर उमटला होता. माझ्याकडे कशाला आलात, तुमचे माझ्याकडे काय काम आहे, असे म्हणत त्यांनी सर्वांना आल्या पावली परत पाठवले. शिक्षणाधिकाऱ्यांनी भेट नाकारून कैफियत ऐकून न घेतल्यामुळे विद्यार्थ्यांना रडू कोसळले. या विद्यार्थ्यांची आज शैक्षणिक सहल जाणार होती. विमानाने प्रवास करण्याची संधी हुकल्यामुळे त्यांना रडू कोसळले. राजकीय साठमारी आणि प्रशासनाच्या लालफितीत विद्यार्थ्यांच्या भविष्यावर घाला घालण्यात आल्यामुळे पालकांनी संताप व्यक्त केला.
प्रभावती आहे.
हां, तुम्ही कशासाठी आला तिथं जिल्हा परिषदेत?
आता मी अं, साड्या सर सरसाठी, काटीमन सरसाठी.
हां, काय झालेलं आहे तुमच्या शाळेत?
हां, आम्हाला काय झालं काय मग ते काटीमन सरला तिला सांग कोण काय काय मग मला माहीत नाही.
काय झालेलं आहे? हां.
तर तिला काढले.
हां.
मग तिला आता आमचं शाळेमध्ये घ्यायचं आहे शाळेमध्ये.
हां हां हां.
हां.
आज तुमच्या शाळेची सहल जाणार होती का?
सर म्हणलं नाही नाही.
हे मुलं सहलीला जाणार होती का कशाला?
हां हां, चालू ना.
कधी जाणार आहेत विमानाने?
मग आजच आहे बघा हो तारीख त्यासाठीच आमच्या.
आज सहल गेली ना तुमची, रद्द झाली की सहल?
नाही नाही, गेलं पण नाही.
तुम्हाला सगळ्याला विमानानं जायचं आहे का?
हां, जा. तिकीट भरले आम्ही.
कशामुळे तुमची सहल रद्द झाली?
कोण के कोण काय केलं मग काय माहित, ते म्हणे इकडे आले आम्ही. हां, सांगा.